केलं काय हो मग, केलं विचारपूस? काय काय पता लागला? निघाला का तो रघु काय जेलमध्येच? हा हो केला आम्ही विचारपूस बापा, रमा न म्या दोघे नाही आम्ही आज दिवसभर हेच काम केलं. पहिले तर जाता जाऊन आम्ही गेलो ठाण्यामध्ये, तर रघु होता हाय ठाण्यामध्येच आहे बिचारा. पा लागे माया इंदिराबाई मध्ये काढ मला सोडव असा तसा, तर तो तर नाही काही करू शकत, त्याचा प्रश्नच नाही.
जेलातून काही नाही करू शकत बा, जेलामध्ये फोनही नाही देत ना आपल्या हाती. मग तो आहे ना जेलात, तर त्यांना काही नाही केलं म्हणून समज. आणि मग ते काय म्हणते ते ब्रेंडा,
हो तर मग त्याला भेटून मग आम्ही गेलो हॉटेलमध्ये ब्रेंडाच्या. तर असं वाटलं नाही तिच्यावरून, तिच्यावर तिले पाहून तिले भेटून असं वाटलंच नाही का हिनं ख- केलं असं म्हणून. म्हणे की नाही का इंदिरा आता तू येत नाही, तुझ्या ठेला भल्ला चालून राहिला, मा नाही चालून राहिला असं तशी म्हणे, पण चांगले हसत हसतच बोलली. अ बाई हसत हसतच जेर पाचते, तुला काय समजते, हसते तोंडानं हसते पण मना मागून समोरून हसते ना मागून छुरा खूप असते. तर मग माय काय तिचा हात असून काय याच्यामध्ये? तर काय सांगू बाई मी, काय सांगू कोणाचा हात न काय काय मी काय सांगू काय बापा. हा सांग ना एखादा डिटेक्टिव्ह लाव ना एखादा डिटेक्टिव्ह, तोच काढून तपास करन बापा काय होईन काय नाही तर. मग आज नाही काही आढळलं नाही हो इंदिरा? आज आता कसं आढळन, आता आम्ही लवकरच येऊन गेलो, तीन वाजता तर गावात येऊन गेलो आम्ही. दिवसानं कसं रातच्यानंच होते ते आढळते. जाऊ दे टेन्शन नको घेऊ, जे होईन ते पाहिल्या जाईल. एवढी एवढं तर पक्का आहे का ते जीव घेत नाही, मारत नाही, काय होय काय नाही पण मारत नाही. नाही हा मोठे शांता, आता एवढ्या वेळा हे दिसलं पण हमला नाही केला. हा खरोच तक नाही आली. हा काही काही नाही मारत नाही, ते फक्त भेवाडाचा उद्देश आहे त्याचा आपल्याला मले. हो मग मारायचं राहिलं असतं तर पहिल्याच दिवशी मारून टाकलं असतं. तेले तुले मारायचं नाही, फक्त भेवाडाचं ठेला बंद पाडायचं एवढा उद्देश आहे फक्त. तर तू भिवू नको, तू लगी रे लगे राहू मुन्ना भाई.
काय लेव लगे रो इंदिराबाई.
हा तर मी भेटच नाही ना आता, उद्या पाय ना आता, आता दोरच नेतो आता रमालाही म्हणलं साम्या उद्या रातच्यानंच येतो अजून उद्या, आणि दोर घेऊन जातो डिक्कीमध्ये टाकून, दोरानच बांधतो ना. ते डायना आली पाहिजे, दिसली पाहिजे फक्त, आम्ही भेटच नाही बिलकुल, दोरानच बांधतो ना, गाडीवर बसून घेऊन येतो कोणी गावात. तर काय नाही काय भूत गीत असेल तर दोरानं बांधणं तरी जाईन काय. अंगाला हात नको लावतो त्याच्या बाबा, दिवस बुडाच्या पहिले येऊन जात जाय फालतू. थे थे तुया तुला जीव नाही घेत, तू तिले बांधशील काय मग, ते उलटी त्यावर आली म्हणजे मग जीवच घेऊन घेतला म्हणजे मग काय करशील, मारूनच टाकलं म्हणजे. अशी नको करतो दोरानं बांध बुंद नको बाबा, त्याच्यापेक्षा आपलं पाच वाजता ठेला बंद करून येऊन जायचा, काम खतम. हा माय तू अशी म्हणतो आणि मग कधी का बाहेर कधी कधी जरी एखाद्या दिवशी नाही होत नाही होत होऊनच जाते टाइम, मग का भेट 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 भेटच राहायचं काय? हा इंदिरा बरोबर आहे तू, एक वेळचं काय होईना काय नाही शोध लावल्याशिवाय चुपचाप बसू नको, असं भेणं बरोबर नाही. आपण किती म्हटलं लवकर येतो लवकर येतो तरी एखाद्या दिवशी होतेच वेळ. मग तर मामाईला समजतच नाही, उशिरा नको येत जाऊ, लवकर येत जा लवकर येत जा, वाबर काय ते राहिलं तर उद्या होऊन जाते काही तरी.
अ संतापू नको इंदिरा एवढी, आता शांत झोपून राहा, काही नाही होत, शांत झोपून राहा. आणि तू म्हणतं तसंच कर इंदिरा. आणि लागन तर आपल्या गावातले दोन चार माणसाले सांगून ठेवून देजो, आणि जशी ते दिसली तसा फोन म्हणजे वीस कॉल मारून देजो, येऊनच जाते मग. आणि तू तुम्ही दोघे जणी आहेच, दोरानं बांधून घे जा, नाही तर असं करतो मागं मागं गाड्या ठेवजो आपल्या गावातल्याच गाड्या मागं मागं तुमच्या, बस तू न बांधलं का साऱ्या गाड्या येऊन जातात मग, बस धरून घे जा.
हा बस तसंच करायचं आहे उद्या, उद्या तसंच करायचं आहे. पाहतोच कोणता डायना होय तर फायना होय तर कोणता डायनासोर होय तर माझ्यापेक्षा वरतो असं काय.
आता झोपून राह, आता झोपून राह, आता एनर्जी वेस्ट नको करू, झोपून राह आता. उद्या पाहिजो एवढी जे एनर्जी आता दाखवतो ना उद्या दाखवजो.
काय म्हणतो मी का फुसके फटाका हो काय दाखवतोच ना मी, इथं जशी बोलतो तशी तिथं बी बोलून पाहिजे. उद्या दिसलंच पाहिजे फक्त, रातच्यानच येतो उद्या नऊ वाजता निघतो तिथून उद्या. हा चांगला अंधारच पडू देतो.
हो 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 चाल ना, सांगून देतो, पण माणसाले जवळ सांगून ठेवजो आपल्या गावातल्या दोन चार गाड्या.
हा ते तर पक्का आहे, इकून तिकून समोरून येणे मागून ये, समोरून दोन चार मागून दोन चार बस. चला आता झोपा आपापल्या घरी जा, या ना झोपा चुपचाप. आता उद्या पाहू, आता उद्या संध्याकाळी पाहू आता काय होते तर.
मला डायनाला पकडतात का? मला पकडतात का? एवढं सोपं आहे का? एवढं सोपं आहे का मला पकडणं? इंदिरा, एवढं सोपं आहे काय ग मला पकडणं? कुठं चालली वा इंदिरा, कुठं चालली अशी उठून भांगर भंगर? बाई नको जाऊ एवढ्या रातची आता, झोप बरं, झोप नाही लागून राहिली का तुले?
माय बाहेरून काहीतरी आवाज येऊन राहिला आपल्या अंगणातून, पाहतो बरं मी काय होय तर.
माय माय बापा देवा भगवंता रे, कायचा आवाज येऊन राहिला व? मला तर नाही आला.
तू झोपली होती ना माय? तू झोपीत होती?
मग तू नाही होती का झोपेत? तुला नाही लागली का झोप? हा
लागली होती ना माय, मला झोप लागली होती, पण कायचा तरी असा आवाज येऊन राहिला मला बाहेर, असा कसा तरी असा सुख सुख सारखा आवाज येऊन राहिला. पाहून येतो बरं जराशी काय होय तर, काही कुत्रं गित्र असन बिचारा लहानसं पिलू गेलू, थंडी लागत असन त्याले.
अहो बाई नको जाऊ आता, बाई नको जाऊ आता, काही नाही होय, ते कुत्रं नाही होय ना, काही नाही होय. तू झोप बरं, उगी मुगी झोप, तू बाहेर नको जाऊ आता, बिलकुल बाहेर निघू नको.
तू झोप माय, काही नाही होय, तू झोप बरं. काय होय तर कोणाला आपली मदतची गरज पडत असन तर काय होय ना काय नाही तर कटकट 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 असं बी आवाज येऊन राहिला मला. तू झोप बरं, पाहून येतो मी अंगणातूनच पाहून येतो मी काय होय तर.
जाऊ नको ना म्हणलं ना तुले, ऐकत नाही, एक वेळा सांगितलं ना समजत नाही तुले, दिमागात धसत नाही तुला. जाऊ नका, बिलकुल जाऊ नका, घरात बस, घरात बस, काही बी जाऊ जाऊ नका.
अहो माय तू झोप ना, निरा भेट बापा तू भेकाड्या मानाचे, झोप ना तू.
अहो गेली काय मग, जाऊ नको म्हणतो तर कशी ऐकडे हे ऐकतच नाही निरा, आणि आपल्याच मनाची करते.
हा माय काळी माजर होय बापा. झाला पाहिली तू ना काय होय माजर होय माय. हे इथून मी जशी आली ना तशी पळाली, पण माय मले असं वाटलं का माजरी संग कोण ना कोणी होताच नक्कीच. अहो काय नाही होय इंदिरा ते, अहो माजरच असन त्या दिवसचीच माजर असन ते. एक माजर आपल्या गावात आली आहे, कुठूनही आली असन ते फिरते. असं जरासं साडसूड काही वाजलं तसं असं एकदम बाहेरच निघून जात निघून जातं साय सुगली, काही विचार करत नाही काही नाही. माय मला शोध लावायचाच आहे आजच्या तारखेत, आजच्या तारखेत मला शोध लावायचा आहे. काय होय काय नाही. मग हे माजर कशी काय? हा आताच त्या ह्या सगळ्या बसल्या होत्या, आताच ह्या सगळ्या घरी गेल्या. हा घरी गेल्या, यायले माजर नाही दिसली, कोणी नाही बमलला. आणि जसं आपण झोपलो एक घंट्यानंतर हे असा आवाज येऊ लागला आपल्या घरापाशी. माजरीचा आवाज नव्हता तो, तो दुसरं कोणीतरी होता माजरी संग. लावतो तू काय आहे काय नाही उद्या पाहिजे तू आता घरा घरामध्ये चाल बापा. असे संकट वडवून घेऊ नको फालतू, त्याबरोबर मले बी साऱ्या घराले भोयन. चाल अंदर चाल, रातची असं रात बेचार बारा वाजून गेले पाय बरं, रात बेरात्री चालली बाहेर जरासं बी काही सुळसाळ वाजलं तर एखादी लावडी नसेल ना तर घेऊन जाईन मागं मागं तुले साऱ्या जंगल घुमून पाणी पितो म्हणशील तर इरे दिन ढाकलून मग काय करशील? आणि मी बी काय करून घेईन? काय माय तू बी, आम्ही काय कोणी रिमोटचा रोबोट होय का मी? मले मागं मागं फिरवून इरे ढकलन काही तरी. अहो मा देखताची गोष्ट, मा देखताचे किस्से झाले असे. हा वावरात खपडी करून झोपलेले माणसं जंगलानं घुमेन ना दिवसानं येत सांगे आम्हाला जंगलानं घुमवलं लावडींना म्हणे भूतान भूतींना. हा ते तरी बरं झालं म्हणे का आम्ही पाणी पितो नाही म्हणलं, नाही इरीत ढकलून दिलं असतं. असं सांगलं ना तात्काळ सांगलं ना लोकांना आम्हाला मले, म्हणून म्हणतो. हा काहीतरी त्या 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 तवा तवा केलं झालं असं तसं माहित नाही, पण आता नाही ते तसं सगळं. काहीतरी हे कोणाचं तरी साजेस होय, कोणतरी मला भेवाळाले मा घरापर्यंत येते, बस एवढं मला पक्का आहे. ते माजर होती आज, माजर एकटी नव्हती, तिच्या संग कोणीतरी होतं, मला झलकलं नाही, फक्त ते माजर झलकली. कोण होतं ते नाही दिसलं, कसं शाती राहते दिमागानं, कसं पाहिजे माहित नाही होत. हा जाऊ दे तू आता डिटेक्टिव्ह कोणा सोड आणि चल जपून राय, चल उद्या सकाळीच पाहिजे. उद्याची सकाळ तर माझ्यासाठी एकदम खास होईल, खास उद्याची सकाळ होईल माझ्यासाठी. उद्याचा दिवस बी माझ्यासाठी खास आहे. उद्या शोध लावल्याशिवाय मागं नाही हटत मी. हो चल फटाके फोडणं बंद कर. माय फटाके नाही, खरंच बोलतो मी. उद्या पाय ना शोध लावतोस का नाही तर. हो लावतो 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 तू शोध, मी काय म्हणतो तर. चल आता झोपून राह फालतू थंडीमध्ये मले बी आकडून राहिली स्वतः बी आकडून राहिली. चालली बाहेर रातचे बारा वाजता. चाल बरं बरं अंदर. चालली का इंदिरा ठेल्यावर? ठेल्यावर चालली का? ठेल्यावर नाही तर काय तर कुठे जातो मी? तर जातो बाबा आज आता ठेल्यावर जातो आणि तिकून येताना पाहतो आता डायनाचा शोध. डायनाले पाहतो, भेटली पाहिजे, दिसली पाहिजे, धरूनच दाबतो.
हो आणि सांगितली कोणा कोणाला सांगितली तर ज्याच्या ज्याच्यापाशी गाड्या आहे त्याले त्याले दे सांगून.
येतीन तरी, नाही तर एकटे जाशील तिले दाबायला तर तू एकट्या चूक काढून ठेवून ते. तशी मोठी शातीर दिमाकाची दिसून राहिली. आता भूत होय का काय होय तर माहित नाही, पण दिमाकानं शातीर आहे. तर संग ठेवतो पाच सहा माणसं, गाड्या घेऊ घेऊ संग ठेवजो बा, तवाच काम करजो. तसं एकटी नको, एकटी हिंमत नको दाखव.
नाही हो एकटी कायले बापा, एकटी एकटी कोण सांभाळणं तरी होईन काय? आता तिची गँग गिंग असली म्हणजे मग मी काय करेन? तर सांगतो ना इकडे ताईच्या गोल्याले सांगून देतो आणि गोल्यानं गोल्याचे बाबा दोघं जण, तिकडे रमेश न रमेशचे बाबा दोघं जण झाले चार ना, इकडे सरपंच भाऊला सांगून देतो आणि इजाला सांगून देतो, होऊन जाते. हो सहा सात जण तर होऊन जाते, लय होईन.
हो बरोबर आहे. मग जाय ना पटकन, मग सांगून दे. गोल्या आताच गेला ट्रॅक्टर घेऊन चालले, नाही तर मग ते मग टाईम राहते नाही राहत, तर आता सांगून दे. ट्रॅक्टरच घेऊन येऊन जाईन मग त्या मागं, ट्रॅक्टरात भरून तिले टाकून तिले घेऊन ये जा.
आमाई हो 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 कुठं आताच गेला काय?
हो आताच गेला डब्बा गिब्बा घेऊन.
बरं मग शांत मुले चराट दे बरं एक, त्या घरी असं ना लंब लंब दोर दोर दे बरं.
कुठं घरी राहते का हो माया सामान? घचराट दोर घरी नाही आहे, वावरात आहे.
वावरात जाऊ का आता? हट माय तू बी चल गंगाच्या पासून घेऊन घेईन, तिच्या घरी असन.
हो असन तिच्या घरी तर पाय बापा, मा घरी नाही आहे. जाय जाय पटकन जाय आता तू तिकडे, नाही तर ते गोले गिले चालले जातील, मग भेटणार नाही. जाय पटकन सांगून दे त्याले. आणि सरपंच भाऊले की सांगून दे पहिलेच, नाही तर सरपंच भाऊ बी कुठं चालले जातील तर भेटणार नाही तुले.
नाही हो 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 गडे हो.
हम्म अरे अरे कमी हाय विजय भाऊ, हवा लय कमी आहे टायरामंदी, मुश्किल न जाईन तर जाईन, धीरे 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 धीरे. पण तरी जाईन ना दुकानपर्यंत तर जाईन ना, का जाईनच नाही बिलकुल? हम्म दुकानपर्यंत तर चाललं जाईन, अं, तिथून मग पाहू तिथून एक तर टायरच बदलून टाकू, नाही तर मग हवा भरून तर हवा भरून पाहू. नाही का गोल्या, मी तर म्हणतो आता टायर बदलून टाकाव. घेतला तेव्हाच आपण टायर बदलवले नाही, लय डॅमेज झाला तो टायर, त्याच्यातला ट्यूब घी सगळं फाटलं, घडी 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 पंक्चर होईन तो आता. म्हणून आता एक वेळा खर्च करू आणि टायरच बदलून घेऊ. विजय भाऊ तुम्हाला काय वाटते, मी काय बरोबर बोललो ना? टायरच बदलून टाकू, झंझटच मोकळी होऊन जाते माय भीन, रोज रोजची पंक्चर पंक्चर हवा हवा. हम्म बरोबर आहे रमेश, आता पाहू ना दोन एक दिवसानं पाहू. आज आता पंक्चर जोडून टाकू, मग दोन एक दिवसानं पाहू टायर बदलून टाकू, नाही तर पुढच्या महिन्यातले पाहू.
अरे थांब जा रे पोरं, हो चाल थांब जा, जा नको बापा, थांब जा, चालले काय तर? थांब जा थांब जा, चालले होते काय?
नाही नाही उभंच होतो काकू, बोला ना.
अरे मी काय म्हणतो, तिघही जण आहे का तर तुमची गरज पडन मला संध्याकाळी.
संध्याकाळी अं, किती वाजता?
हा हो संध्याकाळी मी ठेला बंद करन तर हो साडेआठ आठ आठ साडेआठ वाजता. आता माझ संग संग यावं लागन तुम्हाला, यान काय का तुम्हाला लवकर सुट्टी होते का उशिरा होते काय? आता तुमचं सुट्टी काय म्हणे, तुमचा स्वतःचाच ट्रॅक्टर आहे ना, तर आठ वाजता यान का मग ठेल्यावर?
कायले काकू, अं, काय काम आहे तुमच्या ठेल्यावर?
अरे काय सांगू तुला, मा तुम्हाला तर माहीतच असेल ते माजर गावामध्ये माजर भेवाडते, ते डायना मामांग लागली होती आम्हाला, दोन राता दिसली, तर तिचा शोध घ्यावाचा आहे आज, त्याच्यासाठी म्हटलं. त्याच संदर्भात माहीतच असेल ना तुम्हाला, तर माहीतच आहे, साऱ्या गावाला माहीत आहे.
हो सांगे सांगे काकू सांगे, आई सांगे रातच्यानं. हो तर मग आम्हाला काय करावं लागेल मग? हो सांगे बा, आई बी सांगे मले अक डायना दिसली होती, कोणती भूत दिसलं होतं तुम्हाला तर असं तसं काहीतरी.
हा तुम्हाला फक्त एवढं काम करायचं आहे पा. आता मले तर पक्क माहीत आहे ते भूत नाही वय, आणि ते मले मारत नाही, मले ते भेवाडते कायच्यासाठी, ठेला बंद करायसाठी, तर मले तिले पकडायचं आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये साथ दे जा.
आम्ही कसं काय साथ देवा आता त्याच्यामध्ये काकू?
हे बा तुम्हाला काही नाही करा लागणार, सगळं मी करन, फक्त तुम्ही का नाही टायमावर ये जा. हो.
म्हणजे आठ वाजता आठ वाजता करान का सगळं? ठेल्यावरच करान का? काय ठेल्यावर येणार आहे का ते?
अरे ते नाही येणार आहे ठेल्यावर. हे बा माझा कसा प्लॅन आहे, मी उद्या ठेला बंद करून आठ वाजता साडेआठ वाजता तिथून निघून, तर इकडे सुनसान रस्त्यावर आल्यावर ते मले दिसते, आडवी होते मागाडीले. पहिल्या दिवशी बोलली माझ्या संग, दुसऱ्या दिवशी आडवी झाली, आम्ही थांबलो नाही, पटकन निघून येऊन गेलो. आणि पहिल्या दिवशी आमची गाडीच आपोआप थांबली होती, ते काही योगा योगासन. तर मग आता असं करायचं आहे, एका येवाचं आहे त्या रस्त्यानं, जे जशी आली आम्हाला आडवी झाली तर कनी आम्ही आमच्या डिक्कीमध्ये एक दोर ठेवतो आणि दोर काढतो आणि तिले बांधतो, आणि बस जसं आम्ही गाडीहून तिले बांधायला उतरलो तसंच तुम्ही सगळेजण उतरून तिले घेरून घ्यायचं इकून तिकून, आणि बस तिले बांध बुन करून ट्रॅक्टरात टाकून आपल्या गावामध्ये शिडी, आणि मग तिले गावामध्ये आणून आपल्या चौकावर आणून तिले विचारपूस करू, तू कोण वय, काय वय, माझ्या संग काय संबंध आहे, काय काय दुश्मनी आहे. तर मले आडवी होते, मले भेवाडते, ते माजर पाठवते, असाला गावाला भेवाडते, असं तिले विचारायचं आहे. सांगा साथ द्यान काय तुम्ही तिघा आणि गोलेता बाप आणि रमेश ता बाप आणि एक त्या सरपंच भाऊला सांगून देतो त्याची गाडी घेऊन.
हो देऊ ना, देऊ देऊ काकू, एकदम आम्ही तुमच्या सोबत आहे. हा काकू ठीक आहे, तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. कोणती होय डायना, काय होय काय नाही, रहस्य काय आहे ते आपण काढूच, उघडीच पाडूच. तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. बरं किती वाजता आम्ही सात आम्ही आठ वाजता येऊ का मग ठेल्यावर? तर मग तिथून तुम्ही मग समोर समोर रोडनं चालत, आम्ही तुमच्या मागं मागं ट्रॅक्टर घेऊन.
हा असंच मी समोर समोर म्हणजे आपण तरी किती जास्त नाही एक फुटाचं अंतर ठेवू, अंतर ठेवू, तिला समजलं नाही पाहिजे का तुम्ही मा संग आहे, तर असं करून मी समोर समोर तुम्ही मांगा मांगा, बस टाइम लावजा नको. जसे मी उतरले तिले पकडाले तसे तुम्ही उतरजा सगळे सगळे.
बरं काकू ठीक आहे मग.
हा आता जीवात जीवाला बापा, मला वाटलं का तुम्ही मानता का नाही मानत बापा. हा असे राहिले ना गावकरी तर कधीच दुःख येत नाही गावातल्या लोकांवर.
अं, तसं नाही काकू, आता देवाच लागते साथ एकामेकाले. आम्ही तुम्हाला साथ देऊ, तुम्ही आम्हाला साथ दे जा.
हो ना. हा ना रमेश, त्या घरी दोर आहे का रे बाबू, चराट मोठा?
हो हाय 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 काकू, अ, जा ना घरी मागून घ्या, आईले मागून घे जा, नाही तर पुष्पाले मागून घे जा. हाय घरी मोठं चराट आहे.
बरं ठीक आहे, जा आता तुम्ही तुमच्या कामावर जा, मी माझ्या ठेल्यावर जातो.
काय म्हणे तू भाऊ? हम्म
काही नाही. काय म्हणणार आहे तो? काही नाही म्हणे.
अरे बा घंटाभर बोलली ना तू फोनवर आणि काहीच नाही म्हणे म्हणतो.
तर आता ते सांगू का तुम्हाला उली उलीच? आम्ही अशाच गोष्टी करतो बहीण भाऊ. ते तुम्हाला एक एक गोष्ट सांगू काय?
सांग ना काय झालं सांगशील तो सांग काय म्हणे.
ओ गंगा, हाय गंगा,
इंदिरा वहीची बहीण आवाज देते.
मले चाल म्हणते का बापा हे? गंगा
काय म्हणते इंदिरा?
पाय आता तुम्ही काय बसून अय रमेशचे बाबा बसा नाही इकडे. आता मला बोलावलं आणि तुम्ही काय समोर समोर चालले? तुमचं नाव आहे का गंगा?
नाही आपलं बोलावून राहिली तर कायले बोलावून राहिली बा, पाहत होतो.
कायले ते आमच्या बाया बायाच्या गोष्टी ते मला बोलावून राहिले, तुम्ही काय पाहता?
जाय बा जाय पाय काय म्हणते ऐक.
काय म्हणता इंदिरा?
अहो, दोर पाहिजे होता हो चराट मोठं आहे काय असं तर दे बरं.
हाय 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 चराट हाय हाय.
सांगत होती ना मी.
सांग सांग सांग.
द्या बरं रामलाल भाऊ, आहे काय तर चराट पाहिजे होतं मोठं, द्या बरं.
हो देतो देतो बाई देतो.
खरंच मनावर घेतलं हो इंदिरा तू आता. खरंच पकडतं काय आता तिले? चराटानं बांधून आणतं का गावात?
मग का मी काय रातच्यानं अशी दारू पिऊन बोलत होती का? रातच्यानं बोलली ना, सकाळी उठून भुलून गेली.
नाही म्या म्हटलं का असंच बोलत अशीन बा तू, एवढी मनावर नाही घेशील. माय म्हणते तशी लवकर येऊन जाशील असंच मला वाटलं.
असं होऊच नाही शकत गंगा, का मी माय म्हणून लवकर येतो, मी लवकर येतो, धंदा होय तो. नोकरी थोडी होय, नोकरी राहिली असती ना तर सेटले म्हटलं असतं का माय दोन घंट्याचे पैसे काढून टाका मी लवकर जातो. आपला धंदा होय तो, हा तो लवकर उशीर पाशीर होत राहते त्याच्यामध्ये, असं हमेशा हमेशा. म्हणून एकदाचा निकाल लावला ना जिथे बरं लागन मला, भेवता नाही लागणार.
हो बरोबर आहे.
आणा का आणा का रामलाल भाऊ आणा, बस तेवढाच मोठा दोर पाहिजे होता.
एकानं होईन का अजून दोन काढून द्या ना, एकच घेऊन आले तुम्ही बी.
होऊन जाईन ना नाही इंदिरा, एवढ्यानं होऊन नाही जाईन काय?
हा होऊन जाते ना, होऊन जाते, मोठा आहे ना तो, नाही रामलाल भाऊ?
हो मोठा आहे ना, दहा बाराही लोक बांधले तर बांधणं होते, एवढा मोठा आहे.
हा बस तर मग ठीक आहे, आणा द्या.
घे इंदिरा, पाहिजो बरोबर हिशोबा हिशोबानं पाहायचा. हं जीवाले हानी नाही झाली पाहिजे असं पाहायचा.
तुम्ही तुम्ही येऊन राहिले ना रामलाल भाऊ, तुम्ही चला ना.
अरे बुवा आता मी कायले, मी नाही रे बुवा, मी नाही येत, तुम्ही पहा ते पोरा पोराले घेऊन जाय.
ते तर येऊनच राहिले रामलाल भाऊ, पण तुम्ही बी या, तुम्ही ते सरपंच भाऊ, तिकडे ते रामदास भाऊ, तिकडे श्यामराव भाऊ, हे सगळे जण तुम्ही बी या. टोळी तुमचीवाली, ते पोराची टोळी आला, तुमची टोळी आला, लागन तर एका ट्रॅक्टरामध्ये या, पण सगळे जण या, दहा बारा जण जुळले तर चालते.
असं आहे का मग आम्ही येऊ काय? येऊ का मग आम्ही बी?
हो ना, येवाच लागन तुम्हाला बी. सांगितलं म्या पोट्ट्याला सांगितलं म्या. आणि तुम्ही काय करा, रातच्या आठ वाजता सहा वाजता माठेल्यावर येऊन जा, आणि माठेल्यावर येऊन जा, आणि एकूण हे पोट्टे बी येतात ट्रॅक्टर घेऊन, आणि एकाच ट्रॅक्टरमध्ये सगळे जण चला आणि बस कार्यक्रमच करून टाकू आज रातच्यानं.
बरं ठीक आहे मग येतो, मग आम्ही बी येतो.
आम्हाला यावं लागन का हो इंदिरा?
नाही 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 तुम्हाला काही नाही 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 माणसं माणसंच बरे आहे, ठीक आहे. तुम्ही नको या कोणी, गावात राहा फक्त. तिले गावातच बांधून आणतो.
नाही तो येतो मग, नाही तर म्हणशील का अं, भावाईनं साथ दिला आणि बहिणीनं साथ नाही दिला अशी म्हणशील तर.
नाही हो तशी काही नाही म्हणत मी. चला द्या बरं दोर, जातो मी आता पटकन ठेल्यावर, माया उशीर होऊन राहिला.
काय इंदिरा काकू, कोणीच आडवं नाही झालं ना, काहीच नाही दिसलं. गाव जवळ येऊन गेलो पण काहीच दिसलं नाही, माजरही दिसले नाही का कोणी नाही दिसलं, असं काही आवाज नाही, काही नाही, काहीच नाही, सगळं नॉर्मल आहे ना बा. इंदिरा कसं ये काय होय? हा तू तर म्हणत होती की रोज मला आडवी होते, कोणती डायना होत ते, आज काऊन नाही झाली? गाव जवळ येऊन राहिलं, येऊन गेलो समजा, आता गाव जवळ आलंच समजा, आज तर नाही काही दिसलं.
हो ना, पहा ना सरपंच भाऊ, मी तोच विचार करून राहिली का गेले दोन तीन दिवसापासून लगातार मला आडवी झाली ते. हा आडवी झाली ते मला लगातार, माजर बी दिसली रातच्यानं रातच्यानं बी मला माजर दिसली. आणि आज मी सगळे घेऊन आली, पुऱ्या प्लॅनिंग सोबत आली, तर आज काऊन नाही आडवी झाली मला? का माजर तक नाही दिसली काऊन? हे मला नाही समजलं ना काही.
ते काही नाही मग इंदिरा, ते जो कोणी आहे तो सावध झाला, ते तुझ्या जवळचाच होय कोणीतरी.
आता सरपंच भाऊ, म्या जेव्हा अशा गोष्टी केल्या का नाही प्लॅनिंगच्या, तेव्हा हो पुऱ्या सगळेलेच माहीत होतं ना. तर आपल्या गावातूनच कोणीतरी असन का मग मला बेवाडणार कोण असन का? मले असं वाटते त्याला का धंदा नाही, हे ठेला नाही चालवला पाहिजे मी.
कोणी असू शकते, डायरेक्ट नाव कसं घ्यावं?
हो डायरेक्ट नाव बी नाही घेऊ शकत.
गलती केली इंदिरा, तुनं सांगून गलती केली. आ आम्हाला जे जे प्लॅन मध्ये सामील होते त्याले त्याले सांगायला पाहिजे होतं तुनं, सगळ्याला उघडणे करायला पाहिजे होतं तुनं, ते सावध नाही झालं असतं, ते झालं असतं, झाली असती काय होईल.
मग आता आता काय करू आता? आता आज आले तुम्ही, रोज रोज तर नाही येवाचे राहिले, मग आता अजून?
एक होऊ शकते, तू दोन तीन दिवस अजून ये, आडवी होते काय होते पाय तू, आणि मग अजून आपण असं येऊ एक दिवस पश्चात अचानक.
हो तसं करू मग बापा. आता चालतं का मग आता घरी?
आता घरी नाही तर काय, आता वापस जातं का अजून? आता वापसही जाऊन काही फायदा नाही, आज आता सावध झालाय ते.
हो पण एक गोष्ट आहे स- सरपंच भाऊ, काल काल आम्ही बाया बायानं गोष्टी केल्या गेल्या आणि मग झोपून गेलो, मग झोपलो. मग एक घंट्यानंतर बरोबर बारा वाजता, ठीक बारा वाजता बाहेरून मला आवाज आला असा <laughs> असा कसा तरी मला कसा तरीच आवाज आला. तर मी तशीच बाहेर आली, जसा माझ्या डोळ्या खोलला बाहेर आले, बाहेर आली तर मला दूरपर्यंत जात माजर दिसली बा, झलकली, अन बाकी काही नाही दिसलं.
हा बस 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 बस, सुगावा घेतला, ते सुगावा घेतला, सगळं माहीत झालं, आपण आडवं होणार आहो, आपण अशी प्लॅनिंग बनवली आहे, सगळं माहीत झालं, तर म्हणून ते तुला आडवी झाली नाही आज.
हो सरपंच भाऊ, मग आता चला आता घरी चला रे बापू, हो घ्या तुमचा ट्रॅक्टर, चला.
पाय रे बाबू धनंजय, असं आहे माय नसीब. हा आज आता सगळे लोक नेले, सात आठ जण लोक नेले. हा आज सराटानं पकडून पकडतोच म्हणलं, कोण होय तर शोध लावतोच म्हणलं, तर पाय आज मला आडवीच नाही झाली ते. अण्णा माजर दिसली आज. पुऱ्या रस्त्यानं असं सुनसान होतं, किर्र अंधार होता. हा पण काहीच आढळलं नाही का, काही दिसलं नाही. हा गावापर्यंत येऊन गेलो तर काही दिसलं नाही.
आई असंही होऊ शकते का आज दिसतच नव्हतो, हा आज ते आडवी होणारच नव्हती, असंही होऊ शकते.
हो असंही होऊ शकते, आज ते बिमार पडली असं नाही काय रे धनंजय. हा गेल्या तीन दिवसापासून लगातार मला माजर दिसून राहिली. हा रोडनं बी घरी बी, काल रातच्या नाही मला माजर झलकली आणि ते बी आडवी होऊन राहिली ना. आज नाही, आज काऊन नाही झाली असती मग आडवी? हा तिला माहीत झालं असं का प्लॅन केलाय म्हणून.
माहीत झालं असन पण तुझ्या बहीण होय का ते? हा का तू कोणी होय ते? का तुझ्या जवळ राहणारी होय, तुझी मैत्रीण होय, तिला माहीत झालं, तुनं सांगलं तिले. हम्म
बहीण माय बहीण काही नाही, तुमची बहीण असन म्हणून तर मला त्रास देते. माय बहीण झाली असती तर मला त्रास नसता दिला. काय काय होय तिकडे काहीतरी पडल्यावानी आवाज आला झडकन. अरे होय रे होय रे होय रे धनंजय होय रे पटकन, वा वा टकले वाण्याची हो.
शांत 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 शांत.
कोण आहे कोण आहे?
कोण होय पटकन आमच्या हवाली करा, स्वतःला आमच्या हवाली करा, आमच्या कधीच करा. कोण होय नाही तर लय वाईट होईल, लय वाईट होईल. सोडणार नाही आम्ही, सोडणार नाही आम्ही तुम्हाला, सोडणार नाही. कोण होय सोडणार नाही आम्ही.
ए कुत्र्या सोड, आमच्या बापोरीले मारून आली सोड.
अय पहिले इथून उठ, घराच्या बाहेर होय. तू धसली कशी घरात? तू मा घरात धसली कशी? चाल उठ इथून पहिले घराच्या बाहेर होय, मग बोल तिथून काय आहे तर.
<laughs> मी घराच्या बाहेर, मी कशाला घराच्या बाहेर जाऊ? कायले काऊन काऊन घराच्या बाहेर जाऊ मी? नाही, <laughs> मी नाही जाणार घराच्या बाहेर. अय दमयंती, तुले जागा नाही आमच्या घरात, अशा पोरीले आमच्या घरात जागा नाही. चल निघ बाहेर, जिथं होती तिथं जाय. काय आली? ए दमयंती नाही, डायना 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 डायना.
अहो जाना, कायची डायना होय तर कुठून पैदा झाली तर अजून तशीची तशीच आहे. हा जराही सुधरत नाही तू, सुधरशील नाही तू.
आजी सांग तू, हात धरून काढू बाहेर, धक्के मारू इले.
नाही थांब, तू नको मारू धक्के, मी मारतो धक्के तिले. ए सीध्या मतानं जायचं का जातो का धक्के मारून हाकलो तुले? सांग काय करू आता तुले? ए माय, मला हात नको लावू. <laughs> डायना म्हणते डायना. <laughs> हात नको लावू मले. एक वेळा तू मला हात लावला, आता नाही, आता मी सहन नाही करणार. आता मी आता हात नको लावू मले. डायना होय डायना.
कोण होय ये इंदिरा? मला नाही समजलं बा. धनंजय मामीजी कोण होय ये? बाबा तुम्हाला माहित नाही? आईनं सांगितलं नाही का? कुठं सांगते रे बा धनंजय, तू आई मला काहीच नाही सांगत. आई तुला सांगितलं कोण नाही बाबाले?
काय सांगू त्या बापाले, सांगून हुंगून काही फायदा नाही. हे पहा आता सांगतो तुम्हाला, हे माई बहीण होय, हे माई लहान बहीण होय, दमयंती नाव आहे हिचं, दमयंती. हा तर हे लहानपणापासून असे फालतू कामं करत होती, खराब कामं करत होती. कोणाच्या कोंबड्या आणे चोरून, लिंबू आणे चोरून, त्याच्यावर विधी करे, हा त्याच्यावर लिंबू मिरची टाके, हा ना त्या कोंबड्याले जिता कापे हे, हा त्याच्यावर त्याच्यावर कुकू हयत टाके आणि त्याच्यावर विधी करे, काय काय पटरे आणि त्याला जिता कापे. ऐके नाही बिलकुल. मग मा बापानं मामाईनं हिला हाकलून दिलं होतं घराच्या बाहेर.
असं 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 अरे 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 अशी करे काय? हा.
हो इले जादूटोनाचा शिकाचं होतं इले. हा माई माय म्हणे, माय मा बाप बी साधा सुधा होता, धार्मिक होता मा बाप, माई माय बी एवढी साधी सुधी हाय. आता इले मना करे हे आहे की नाही? हा एक दिवस हिनं एक दिवस हिनं हत पार केली होती. हा हत पार केली होती हिने एक दिवस. हा मायावर विधी करायला चालली होती. हे अमावस्या होती त्या राती. हा त्या राती अमावस्या होती बापा. हा तो रातच्या बारा वाजता कुकू हयत घेतलं, लिंबू घेतलं, कोंबडं घेतलं आणि मापाशी आली आणि माई बोली देत होती, मला कापत होती विधी शिकासाठी. आ, अशी हतपार केली होती हिनं. मग त्याच दिवशी बारा वाजता रातच्या ना बारा वाजता मा माय ना मा बापानं हिला हाकलून दिली घराच्या बाहेर. तेव्हा हे बारा वर्षाचीच होती, फक्त बारा वर्षाची. हा एवढ्या लहान वयामध्ये हे असं कारस्थान करत होती. आता काय आली हो तू? आ, डायना बनून मला भेवडली, साऱ्या गावाला भेवडली. ते मांजर बोके काय होते?
<laughs> बली चढवतो बली, आता तोय वाले बली चढवतो. लहानपणी तोय वाले बली नाही चढू शकले मी, <laughs> आता मी तोय वाले बली चढवतो.